सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याचे इवले इवले पान. सोन्याचं पिंपळ त्याचे इवले इवले पान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ त्याला सुवर्णाचा आळ. सोन्याचं पिंपळ त्याला सुवर्णाचं आळ. बोलते मुक्ताबाई आम्ही संन्याशाची बाळ. बोलते मुक्ताबाई आम्ही संन्याशाची बाळ. सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचे दांडे. सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचे दांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे, सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. आळंदी गावात ज्ञानदेवाने लावले झेंडे, आळंदी गावात ज्ञानदेवाने लावले झेंडे. सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचा ओटा, सोन्याचं पिंपळ याला सुवर्णाचा ओटा. बोलतो ज्ञानदेव मी तर संन्याशाचा बेटा, बोलतो ज्ञानदेव मी तर संन्याशाचा बेटा. सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. धन्यवाद.